नमस्कार मित्रांनो, हे बघा आज हिनं जेवण बनवलंय. कशाची भाजी आहे?
पनीर.
पनीर. असं ताट बनवलंय बघा, भजे बनवले आज. नवऱ्याची लय काळजी घ्यायला चालू झाली.
हो, काळजी आहे ना, लई काळजी आहे.
कशाची?
फोन उचलायची काय नाही ते काळजी घ्यावी लागते ना तेवढी.
कोणाचा फोन?
दुपारी किती फोन करत होती, एक तर फोन उचलला का?
काम असते ते.
हां, कामं कशी असते ती. किती मस्त मस्त साड्या आल्या होत्या खाली.
मग
हां, मी बाईला थांबवली होती.
मग
हां, मग यायचं नसतं का? फोन बिन उचलायचं नसतं का?
का भाडं बघत होतो.
हां, बायको बरोबर लई काम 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 पडलेलं असतं.
भाडे नको का?
हं. फोन करते तास तास, दुसऱ्यांना बोलायला आहे, मला नाही.
तसं नसतंय, भाडे असते ते.
हम्म. आता मी जेवत नाही. आता तुम्ही बघा किती खाऊन किती मस्त भाजी केली.
जेवण मी पनीर केले. कसं लागतं बघूया. चांगलं झालं. तू खाऊ नको,
हो, चांगलंच. चांगलंच केलं असेल ना मग मी.
तू खाऊ नको.
मी का खात नाही? खाणार.
घेतले का नाही साडी मग?
कशाची साडी घेते? हं. भाजी भाजी आणता आणता पैसे संपलं आणि कशाची आता मी मग घ्यायची?
उद्या घे.
हं. पण फोन उचलाय काय अडचण आहे बायकोचा?
भाडं
दुसऱ्यांना कसं बोलता, मला का बोलत ना?
भाड्याचा फोन असतो त्या.
आता एवढ्या बरं झालंय ते झाले.
बरं
फोन उचलायचा.
बरं बरं, उचलून सांगतो तुला, नंतर करतो म्हणून.
नंतर करतो.
मग
अकाउंटला पैसे पाठवून द्यायचे लगेच. हो, माझ्या.
कुणाच्या? चालते.
आता जेवताना लय काय बोलू नये. पण भाजी कशी झाली हो?
चांगलं झाले, झणझणीत.
आहे ना?
चांगली झाली.
पनीरची भाजी छान केली ना? खर्च केला ना?
हो.
माझ्यापासलं समजा ना समजा पैसे झाले.
मग साडीसाठी खर्च आहे ना.
साडीसाठी ठेवायचं होतं.
उद्या घ्या.
भजी खाऊन सांगा ना कसं झालं ते.
हो, भजी बी खातो. भजे चांगलं झालं.
हम्म.
चांगलं.
उद्या घे तुला साड्या. पण भाजी चांगली झाली यांची.
हो, चांगलंच होणार ना, तुम्ही काम करता म्हणून. पण चांगलंच खाऊ घालावं लागेल ना. आल्यावर कशाला जेवायला बसले की ही नाही छान, ती नाही चांगलं, ही नाही चांगलं, काळजी घ्यावी लागते.
असू दे, असू दे. तुझा नवरा गरीब आहे, ड्रायव्हर आहे.
माझी एकी गरीब आहे तुम्ही, माझी एकी.
ड्रायव्हर आहे.
म्हणून तर मागत नाही.
मग कशाला फोन करतो ते?
तरी पण छान दिसल्यावर. आता एवढ्या समजा बाया घ्यायला लागल्यावर मग मला बी वाटत नाही का?
मग कुणाकडून तरी उसने घ्यायचं की तोपर्यंत.
नको, उसणं मला आवडत नाही कोणाकडे घ्यायला.
मग राहू दे, उद्या घे. उद्या येणार आहे का बाय?
आता ती काही मला सांगून गेली का उद्या येणारच आहे म्हणून?
तुझ्या ओळखीची नाही का?
माझ्या कशाची ओळखीची?
मित्रांनो, का असं ताट सजवले बघा तिनं आज. भजे केले तर पनीरची भाजी, मसाले भात केला आहे आणि चपाती बघा. आणि फुगलेली बाय, फुगून टप. तू नाही, तू नाही, ते मागाशीच.